Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ यांचे श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. सज गई वस्त्रनगरी, आ रहे है भगवाधारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील संभाजीराव माने यांच्या निवडणूक प्रचारार्थ महागर्जना जाहीर सभा आज बुधवार 1 मे रोजी दुपारी 4 वाजता थोरात चौक, इचलकरंजी येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणूया, हिंदूराव शेळके. देशाचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी, देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी व मोदींचे हात बळकट करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव शेळके यांनी केले. ते धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ शेळके लॉन्सवर आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. ते पुढे म्हणाले, आपल्या देशातील भावी पिढी जन्माला येण्याअगोदर त्यांच्या सशक्ततेचा विचार करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जनतेने साथ द्यावी. ज्यावेळी राम मंदिरचे उद्घाटन करण्यासाठी नरेंद्र मोदी गेले, त्यावेळी त्यांनी नतमस्तक होऊन सांगितले, या पवित्र मंदिरातून मला काम करत असताना हा देश प्रगतीपथावर न्यायचा आहे, सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवायच्या आहेत. ज्यावेळी मोदी लाल किल्ल्यावरून पहिले भाषण केले व पहिले भाषण करत असताना त्यांनी सांगितले, हा देश जर सुजलाम सुफलाम करायचा असेल प्रथम शौचालय बाद में मंदिर ही घोषणा केली. तर आतापर्यंत 50 कोटी लोकांच्या घरात गॅस पोहोचवणारा हा जगातील पहिला पंतप्रधान आहे. ज्यांनी श्रीरामाला आणले, आता त्यांना सर्व नागरिकांनी सत्तेवर आणावे. त्यामुळे धैर्यशील माने यांना मतदान केल्यास ते मतदान थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खात्यात जाणार आहे. त्यामुळे मतदारांनी माने यांना विजयी करावे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, तम्मान्ना कोटगी, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष अमृत भोसले, माजी नगरसेवक संतोष शेळके, जिल्हा परिषद माजी सदस्य व भाजप नेते अरुण इंगवले या सर्वांनी सबका साथ सबका विकास या तत्वाने स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर आणि रेशनमधून धान्य देताना जात, धर्म, पक्ष, पंथ बघितला नाही. आता ही लोकसभेची निवडणूक असून भारत शक्तिशाली देश कसा करणार हे ठरवणारे आहे. नरेंद्र मोदींचे नेतृत्व देशाला फार महत्त्वाचे असून जगाच्या पाठीवर देशाला मोठे स्थान मिळवून दिले आहे. मोदींच्या स्पष्ट परराष्ट्र नीतीमुळे ते जगात एक नंबरचे नेते बनले आहेत. त्यांनी सामान्य नागरिकांपर्यंत राबवलेल्या योजना व त्या संदर्भात माहिती दिली. यावेळी सौ सुनंदा शेळके, माजी नगरसेविका अक्काताई कोटगी, भाजपा महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे, माजी नगरसेवक मोहन कुंभार, युवा नेते अतुल शेळके, बाळासाहेब मोहिते, चिदानंद कोटगी, उमाकांत दाभोळे, अमोल शेळके, उत्तम शेळके आदींसह भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाबू मोहिते यांनी केले, तर आभार युवा नेते विवेक शेळके यांनी मानले. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.